महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर या आठवड्यात 6 नोव्हेंबर रोजी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. 14 नोव्हेंबरपर्यंत मतदार यादीवर आक्षेप स्वीकारले जातील. प्रशासनाने निवडणुकीची जय्यत तयारी सुरू केली असून महानगरपालिकेच्या 29 प्रभागांची रचना अंतिम करण्यात आली आहे.
प्रभाग रचना पूर्ण झाल्यानंतर आता मतदार याद्यांवर काम सुरू करण्यात आले असून प्रभागनिहाय मतदार यादी तयार केली जाते. ही प्रारूप मतदार यादी 6 नोव्हेंबर रोजी प्रभागनिहाय प्रसिद्ध केली जाणार आहे. मतदार यादी प्रसिद्ध केल्यानंतर त्यावर हरकती आणि सूचना स्वीकारण्याची अंतिम तारीख 14 नोव्हेंबर ही ठेवण्यात आली आहे. त्यानंतर मतदार याद्यांवर प्राप्त झालेल्या हरकती आणि सूचनांचा पंचनामा करून प्रभागात जाऊन स्थळ पाहणी करत मतदार यादीमध्ये सुधारणा केली जाणार आहे. 28 नोव्हेंबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार असून महानगरपालिकेतील प्रभागातील आरक्षणाची 8 नोव्हेंबर रोजी अधिसूचना काढली जाणार आहे. 2011च्या जनगणनेच्या लोकसंख्येच्या आधारे 29 प्रभागातील 22 वार्डात SC आणि 2 वार्डात ST जागांचे आरक्षण असणार असून उतरत्या क्रमानुसार प्रभागातील आरक्षित वार्ड केले जाणार आहे. 11 नोव्हेंबर रोजी आरक्षणाची सोडत काढण्यात येणार आहे.